महिला बेपत्ता झाली, मंगळसूत्र आणि हाडं ओढ्यात सापडली. तापोळ्याजवळच्या या गावात नेमकं काय घडलं? पाहूया. नमस्कार, Lokvrutta मध्ये आपलं स्वागत. मी वसुंधरा खांडके. महाबळेश्वर तालुक्यातील रामेघर येथे एक चौऱ्याऐंशी वर्षांच्या वयोवृद्ध आजी बेपत्ता झाल्या. कुटुंबियांसह संपूर्ण ग्रामस्थांनी परिसरात त्यांचा शोध घेतला. मात्र या आजी पाच सहा दिवसानंतरही सापडल्या नाही. अखेर त्यांच्या मुलानं आपली आई हरवल्याची महाबळेश्वर पोलीस ठाण्यात तक्रार केली. काही कालावधी उलटल्यानंतर वाकी येथील एका ओढ्यामध्ये दोन व्यक्ती खेकडे पकडायला गेले आणि त्यांना तिथं मानवी हाडं, साडी, चोळी आणि मंगळसूत्र सापडलं. त्या दोघांमधील एकानं ते साताऱ्यातील एका सराफाला नेऊन विकलं आणि हाडं, साडी, चोळी पोलिसांनी तपासकामी जप्त केली. मात्र या गंभीर प्रकरणाचं पुढं काय झालं कोणालाच माहिती नाही. तापोळ्याजवळच्या वाकी गावात नक्की काय घडलंय पाहूया. कासाबाई नारायण मरागजे, राहणार वाकी, तालुका जावली, वय चौऱ्याऐंशी वर्ष, या रामेघर तालुका महाबळेश्वर इथं गेल्या असताना अचानक बेपत्ता झाल्या. यानंतर कुटुंबियांसह ग्रामस्थांनी एकत्र येत सगळीकडं त्यांचा शोध घेतला, मात्र त्या सापडल्या नाहीत. अखेर त्यांचा मुलगा तानाजी नारायण मरागजे यांनी आपली आई रामेघर येथून जाऊन दुकानातून घरगुती किराणाचं साहित्य घेऊन येते असं सांगून गेली होती. आम्ही तिची वाट पाहिली, तेथील दुकानदाराकडे जाऊन विचारपूस केली, मात्र ती पुन्हा परतली नाही. याबाबत महाबळेश्वर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी गावात येऊन संपूर्ण परिसराची पाहणी करत चौकशी देखील केली, मात्र पुढे काहीच हालचाल झाली नाही. तब्बल दोन वर्षांचा कालावधी उलटला. यानंतर वाकी गावच्या हद्दीमधील जंगलामध्ये रानामध्ये तामकड्याजवळच्या ओढ्यामध्ये राजाराम आत्माराम कदम आणि दिनेश मारुती कदम ही दोघंही राहणार वाकी हे खेकडे पकडायला गेले तेव्हा त्यांना मानवी हाडं, साडी, चोळी आणि मंगळसूत्र आढळून आलं. यावेळी त्या दोघांनीही जवळ जाऊन ते मंगळसूत्र उचलून त्याला दगडावर घासलं. यानंतर राजाराम कदम यानं ते साताऱ्यातील एका सराफ व्यावसायिकडे नेऊन विकलं. काही कालावधीनंतर राजाराम कदम आणि दिनेश कदम यांचं हे भिंग फुटलं. ही गोष्ट वाकी, आपटी आणि रामेघर या तिन्ही गावामधील काही ग्रामस्थांना समजली. यानंतर महाबळेश्वर पोलीस ठाण्यात याबाबत माहिती देण्यात आली. यानंतर पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता या ठिकाणी दोन मानवी हाडं आणि साडी चोळी आढळून आली. पोलिसांनी तपासाकामी ती जप्त करत फॉरेन्सिक लॅबला पाठवली. मात्र आज अखेर रिपोर्ट आलेच नाही. रिपोर्ट कधी येणार हे विचारून त्या आजींचं कुटुंबीय मात्र हताश झालं. तर दुसरीकडं त्या ओढ्यानजीक घनदाट जंगल असून त्या ठिकाणी वन्यजीवांच्या शिकारी मोठ्या प्रमाणात होत असतात. शिकारीसाठी वन्यजीवाला मारण्यासाठी विद्युत वाहक तार लावली जाते.
या तारेमध्ये विजेचा धक्का बसूनही आजींचा मृत्यू झाला असावा असाही अंदाज व्यक्त केला जात आहे. दरम्यान खेकडे पकडायला गेलेल्या दोघांना घटनास्थळी या वस्तू आढळून आल्यानंतर त्यांनी गावामध्ये याबाबत माहिती देणं अपेक्षित होतं. त्यांनी साडेतीन तोळ्याचं मंगळसूत्र विकून आपल्याला लाखो रुपयांची लॉटरी लागेल या हिशोबानं हे सगळं दोघांमध्येच लपवून ठेवलं. मात्र हे सगळं पोलीस तपासात उघड होईलच. अंगावर शहारे आणणारा हा संपूर्ण घटनाक्रम असून पोलिसांनी या प्रकरणाच्या मुळाशी जाण्याची गरज आहे. या पीडित मरागजे कुटुंबियांना न्याय मिळणं गरजेचं आहे. मंगळसूत्र उचलून ते लपवून साताऱ्यात सराफाला विकणारे राजाराम आत्माराम कदम आणि दिनेश मारुती कदम यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे सखोल चौकशी करणं गरजेचं आहे. या प्रकरणात या दोघांना मदत करायला आणि प्रकरण दाबायला पडद्यामागून आणखी चार जणांचा सहभाग असल्याची खात्रीशीर माहिती आहे. मात्र पोलिसांनी कुणाचंही गय न करता या प्रकरणातील दोषींवर तातडीनं गुन्हा दाखल करून त्यांच्या मुसक्या आवळाव्यात अशी मागणी होत आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.